khanderaya झाले पावन मल्हारी देवाच्या नावानं, नावाचा गजर करून.
मित्रांनो, आम्ही आलो होतो माळेगावात जत्रेला. तर इथं बघा प्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. आम्ही घ्यायला चाललो प्रसाद. yelkotyelkot jaymalhar सदानंदाचा येळकोट. मित्रांनो, आपण आलो आता मंदिरातल्या गाभाऱ्यात. तर khandoba मंदिरच्या गाभाऱ्यात आपण आलेला आहो. तर मित्रांनो, लई लई म्हणजे लई गर्दी आहे इथं. तर बघू शकता तुम्ही मंदिरातला गाभारा. तर मित्रांनो, सर्वात पहिला आम्ही सर्वांना एन्जॉय करण्यासाठी काय काय आहे हे दाखवणार आहोत. हे बघा, लहान लेकरांसाठी बसून फिरण्यासाठी गाडी आहे आणि हे बघण्यासाठी पन्नालाल हिरालाल असं गाढवाचं काहीतरी शो आहे मित्रांनो. आम्ही काही मध्ये जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही बघून घ्या बाहेरूनच. तर मित्रांनो, त्या तिकिटाला गर्दी खूप आहे आणि इथं आकाश पाळणे बसायचे असे खूप खूप साहित्य आहेत मित्रांनो. आकाश पाळणे तुम्हाला दिसायला लागलेलं आहे मित्रांनो, बघा. तर मित्रांनो, माळेगाव जत्रेमध्ये गर्दी लई अफाट गर्दी आहे मित्रांनो, लई म्हणजे लई गर्दी आहे मित्रांनो. तर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. लहान लेकरांसाठी खेळायला तर लई लई काय काय आहे मित्रांनो. बघा, ते फिरायची गाडी आहे, खाण्यासाठी पाणीपुरी आहे मित्रांनो आणि काय काय भरपूर आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, खाण्यासाठी पाणीपुरी खूप चांगला आहे. आणि मित्रांनो, ते बघा आकाश पाळणे आहेत, लई मोठं आकाश पाळणा आहे तो का ते दिसलाले का?
कार्यक्रमचा तिकीट आहे. लहान लेकरांचे हात सोडू नका, हात धरून चला.
कुणाला कुणाला आकाश पाळणे आवडतात मित्रांनो, कमेंट करून सांगा बरं का. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आकाश पाळणा मित्रांनो, खरंच सर्वात मोठं हे यात्रा मानली जाते आणि हाय बी मित्रांनो. तर बघा आकाश पाळणं किती मोठं लट आहेत मित्रांनो. ह्याच्यात आम्ही तर बसणार, पण ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी लय मस्त आहे मित्रांनो. बघा, हे बघा फिरायचं ते काय म्हणतात गाडी आहे आणि ते तर सर्वात मोठं आहे बघा ते मित्रांनो, ते दिसतंय का नाही, ते सर्वात मोठं खेळायचं पाळणं आहे मित्रांनो. बघा असलं भारी आहे की लयच भारी वाटलं इथं मित्रांनो. तर बघा किती खुश आहेत लोक मित्रांनो. त्यांना कळाले की आपण यूट्यूब चॅनलवर हाव म्हणून ते लोक किती बघत आहेत बघा मित्रांनो. तर बघा लय भारी आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आमचं दोस्त ते दाखवत आहे मित्रांनो. बघा आकाश पाळणा लई चांगला आहे मित्रांनो. एकदा एकदा भेट द्या मित्रांनो. माळेगाव यात्रा जत्रा सर्व काय काय एकदा भेट द्या आणि अवश्य ह्याचा लाभ घ्या. हे बघा मित्रांनो आकाश पाळणा तर बघा मित्रांनो, कोणी लेकरांना आणलं इथं, तर कोणी कुणाकुणाला घेऊन आले मित्रांनो आणि याचा लाभ घेत आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, मला तर हे खूप आवडलं आहे, तुम्हाला बी आवडते मित्रांनो. एकदा इथे येऊन अवश्य भेट द्या. माळेगाव म्हणजे नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यात हे गाव आहे मित्रांनो. आणि उदगीरहून आम्ही आलो म्हणजे उदगीरहून आम्हाला 1 घंटा 10 मिनिट लागले मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता हे लहान लेकरांसाठी किती भारी आहे मित्रांनो. तर ह्याचा लाभ जरूर घ्या, नक्की घ्या मित्रांनो. लय भारी, लय भारी आहे मित्रांनो. मित्रांनो, आम्ही बी आमच्या गावाला जत्रा आली की ते मौत का कुवा बघायचो, ते पण आहे मित्रांनो इथं आहे. बघा, लहान लेकरांसाठी बघा उड्या मारायला, खेळायला भरपूर काय काय आहे मित्रांनो. ते बघा मित्रांनो, ते शो, लाईव्ह शो दिसला आहे, मस्त आहे मित्रांनो, सगळं काय काय मस्त आहे. हे बघा मित्रांनो, आकाश पाळणे इथून किती सुंदर दिसला आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, लय म्हणजे लय जाम भारी आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे लहान लेकरांसाठी गाडी आहे आणि हे मोठ्यांसाठी आहे आकाश पाळणा. ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी लई चांगला आहे मित्रांनो. आणि हे मौत का कुवा, हे म्हणजे लहानपणी आम्ही बघायचो कहाणी मौत का कुवा, तर लय भारी आहे मित्रांनो ते बी. तर मित्रांनो बघा, एकदा भेट द्या. हे आकाश पाळणा बघा मित्रांनो छोटासा, आणि हे मोठा आकाश पाळणा आहे मित्रांनो. हे मुलगा किती खुश होऊ लागला बघा. आकाश पाळण्याचे भरपूर प्रकार आहेत मित्रांनो इथं आणि लोक किती जमल्यात बघा मित्रांनो इथं. हे बघा, एका मुलाला तिथं बसवण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर लय भारी आहे मित्रांनो, लय म्हणजे लय जाम आवडला आपल्याला. तर मित्रांनो, इथं भरपूर लोक आपल्या आपल्या गोष्टी, वस्तू खरेदी करतात मित्रांनो. तर बघा किती गर्दी आहे मित्रांनो इथं. तर एक वेळ अवश्य भेट द्या मित्रांनो. हे बघा कसं नंबर 1 पाळणा आहे मित्रांनो. बघा आकाश पाळणा मित्रांनो. तर आपल्याला तर लय आवडलं मित्रांनो. उदगीरच्या भाषेत म्हणजे मला लय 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 आवडलं मित्रांनो. तर मित्रांनो, खायला हाय, प्यायला हाय आणि सर्व काही गोष्टी इथं भेटतात मित्रांनो. हे बघा, लहान लेकरासाठी मित्रांनो गाड्या किती चांगला आहे, मस्त आहे. जत्रेला चला म्हणून आईवडिलांसोबत आम्ही रडायचो आणि रुसून बसायचो. तर मित्रांनो, आता जत्रा आहेत तर आम्हाला बसू वाटणार, कारण त्याच्यामध्ये चक्कर येते आम्हाला. तर मित्रांनो, ज्यांनी बसते, ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी चांगला आहे मित्रांनो. बघा तेव्हा लहान लेकरांसाठी तर लई चांगलं चांगलं आहे मित्रांनो इथं. तर बघू शकता लय म्हणजे लय चांगला आहे मित्रांनो. आणि सगळेजण आनंद घेत आहेत, खुश होत आहेत मित्रांनो. इथून लांबून बघा आकाश पाळणे कसं. तर मित्रांनो, इथे मुलांचं काम आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकताय, तर इथं डान्स शो होतो मित्रांनो. बघा, डान्स करत आहेत मित्रांनो तो मुलगा. तर मित्रांनो, इथं पण खूप गर्दी आहे. बघा मित्रांनो, किती गर्दी आहे. तर मित्रांनो, इथं तर लय मजा आहे मित्रांनो. तर बघू शकताय, माळेगाव जत्रेमधील हे आकर्षण आहे मित्रांनो. तर इथं गर्दी खूप आहे.